आपण आता ऐकत आहात Small is Beautiful आणि Earnst Fredrik Schumacher. लेखक Deepa Deshmukh, वाचक Asmita Dabhole. Earnst Fredrik Schumacher हा एक जर्मन ब्रिटिश संख्याशास्त्रज्ञ आणि अर्थतज्ञ होता. 1973 साली त्यानं Small is Beautiful: a Study of Economics as If People Mattered या नावाचं पुस्तक प्रकाशित केलं. दुसऱ्या महायुद्धानंतर प्रकाशित झालेल्या 100 प्रभावशाली पुस्तकांपैकी हे एक मानलं जातं. या पुस्तकानं राजकीय आणि आर्थिक क्षेत्रात खूपच धुमाकूळ घातला. Small is Beautiful या पुस्तकानं अर्थकारणाच्या मुख्य प्रवाहाला धक्का लावण्याचं काम केलं. या पुस्तकावर अनेक तज्ज्ञांच्या वादचर्चा रंगल्या, तरीही आज कित्येक वर्षांनी सुद्धा या पुस्तकातले आडाखे तंतोतंत खरे ठरतात. शूमॅकरच्या मृत्यूनंतर कितीतरी वर्षांनी म्हणजे 2005 साली जगातल्या पहिल्या उत्कृष्ट 100 पुस्तकांमध्ये Small is Beautiful या पुस्तकाचं नाव नोंदवलं गेलं. Small is Beautiful या पुस्तकात असा कोणता धक्कादायक आणि झोप उडवणारा विषय शूमॅकरनं हाताळला होता? तसंच या पुस्तकाचं शीर्षकही हेच का ठेवलं असावं? Small is Beautiful हे शीर्षक अर्थशास्त्राच्या दृष्टीनं ठेवण्यात आलं हे मात्र खरं. लहान तेच सुंदर असं बहुधा शूमॅकरला म्हणायचं होतं. पण फक्त तेवढंच नाही, तर त्या शीर्षकातलं ॲज if people मॅटर्ड हे खूप महत्वाचं होतं. आत्तापर्यंत जे अर्थशास्त्र निर्माण झालं ते बाजारपेठ, मागणी पुरवठा, उत्पादन, GDP.
Sample complete. Ready to continue?